नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. शेवटी खूप दिवस वाट पाहावी लागली, जवळजवळ 13 दिवस, 14 दिवस. पेहलगाम इथे अतिरेक्यांनी जो हल्ला केला आणि त्यात भारतीय 25 लोक निष्पाप मारले गेले, 3 नेपाळचे, असे 28 लोक मारले गेले. त्यानंतर पूर्ण भारतात एक संताप होता आणि कुठे ना कुठे याचा बदला घ्यायलाच पाहिजे, सर्जिकल स्ट्राईक करावा, पाकिस्तानला काहीतरी शिकवावं, असा एक जनमानस सारखं प्रतिक्रिया येत होत्या. पहिल्यांदा जगात असं झालं असेल की अतिरेक्यांनी धर्म विचारून मारलं. तो पाकिस्तानचा गेम प्लॅन होता आणि त्या गेम प्लॅनमध्ये ते काही अंशी सक्सेस सुद्धा झाले, त्यांना ते यश मिळालं, कारण त्यांनी धर्म विचारलं, हिंदूंना मारलं, त्यात काही मुसलमानही मेलेत, पण त्याच्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं आणि तथाकथित हिंदुत्वाचे ठेकेदार जे पाकिस्तानची भाषा बोलत होते ते या देशात मुसलमानांच्या विरुद्ध आग ओकायला सुरू केली. परंतु या देशातल्या लोकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, सरकारने पण दुर्लक्ष केलं. आणि जेव्हा वॉटर स्ट्राईक झालं, पाणी थांबवलं आपण त्यांचं, असं ॲग्रीमेंट तोडलं, मग त्यांचे ते हवाई मार्ग आपण रोखले, व्यापार बंद केला, बंदरगाह बंद केले, मग त्यांचे डिजिटल स्ट्राईक झाले, मग ट्विटर स्ट्राईक झाले. पण त्याच्यानंतर सुद्धा लोकांमध्ये एक असंतोष होता. शेवटी सरकारला म्हणावं लागलं की लोकांच्या जे मनात आहे ते आम्ही करू. आणि मग शेवटी रॉ जी आपली एजन्सी आहे, जी विदेशात रिसर्च ॲनालिटिकल विंग जी विदेशात ऑपरेशन करते, त्यांनी जवळजवळ 21 ठिकाणं आतंक्यांचे ट्रेनिंग, त्यांचे बंकर्स, असे 21 ठिकाणांची लिस्ट भारत सरकारकडे आली. त्यानंतर 3 तारखेला एक मोठी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये पंतप्रधान, NSA, तिन्ही सेना प्रमुख, CDS आपले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, आपले संरक्षण मंत्री, त्यानंतर विदेश मंत्री, हे सगळे एकत्र येऊन शेवटी हे ठरलं की आता प्लॅन करा ठोकायचा. आणि मग 5 तारखेला प्लॅन बनून समोर आला आणि त्याला मंजुरी दिली. 5 ते स्ट्राईक होपर्यंत, आज सकाळपर्यंत हे जे लॉजिस्टिक पाहणारे अधिकारी होते, जे सगळं प्लॅनिंग करणारे अधिकारी होते, ते अक्षरशः 4 दिवस बाहेरच्या जगापासून त्यांचा संपर्क तुटलेला होता. ते कार्यालयात बसूनच सगळं काम करत होते, कारण बाहेर जराही गोष्ट जायला नको. ऑपरेशन सिंदूर, कारण पहिल्यांदा जगात पुन्हा असा आतंकी हमला झाला अतिरेक्यांचा, जिथे पुरुषांना मारलं आणि बायांना सोडण्यात आलं आणि बायांना हे सांगण्यात आलं, जाके मोदीजी को बोलना की हमने मारा है. जवळजवळ 6 जोडपी तर हनीमून मनवायला आली होती. त्यांचं 1 आठवडा 2 आठवड्याचं लग्न झालं होतं, त्याही सगळ्या त्या विधवा झाल्या. कितीतरी बायांच्या डोक्यातला सिंदूर, कारण जास्तीत जास्त हिंदू म्हणूनच मारले गेले होते, त्यामुळे याला ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं. आपने सिंदूर मिटाया, हम आपको मिटाएंगे, हा मेसेज. आणि त्यानंतर मग रात्री 25 मिनिटं स्ट्राईक झालं फक्त, 21 ठिकाणी जवळजवळ बंबार्डिंग झालं आणि फुल स्केलमध्ये, आणि बेस्ट ऑफ the best जे आपल्याकडे होतं ते वापरलं. स्कॅल्प मिसाईल वापरले, जे 250-300 किलोमीटर दूरवर मार करतात. त्यामुळे जे अझहर मसूद आहे त्याचा अड्डा, त्याला वाटलं आपण 100 किलोमीटर दूर आहोत म्हणून सेफ आहे, म्हणून तिथे आपण पोहोचू शकतो. आणि हॅमर बॉम्ब वापरले. हॅमर बॉम्ब म्हणजे मोठमोठ्या बंकर जरी तुम्ही फार मोठ्या सुरक्षित बंकर बनवल्या तरी त्याला ते तोडतं. 1 कोटीच्या आसपास एक बॉम्बची किंमत आहे. स्कॅल्प मिसाईल तरी पुढे 8 कोटी रुपयाची. सॉफिस्टिकेटेड. आणि भारतीय वायुदल, आपल्या पायलटला तर बोलायलाच नको, त्यांच्यासारखे पायलट आता जगात तुम्हाला इतके एक्सपर्ट पायलट दिसत नाहीत. आपण कितीतरी वेळा प्रूव्ह करून दाखवले. त्यामुळे pakistan पाहताच राहिलं. अझहर मसूद यांनी पार्लमेंटवर हमला केला, मास्टर माइंड जो पठाणकोट मास्टर माइंड, ज्याला विमान हायजॅक करून भारतातल्या तुरुंगातून सोडवण्यात आलं, तो अतिरेकी साप, त्यांनी कितीतरी घरं उद्ध्वस्त केली असती. पण यावेळेला पहिल्यांदा मनातनं असा विचार आला की बरं झालं अझहर मसूद मेला नाही, तो जिवंत आहे. कारण अझहर मसूद जिवंत आहे, पण त्याच्या परिवाराचे 10-12 लोक गेले. त्याचा जवळचा पुतण्या अतिशय त्याच्यावर प्रेम करायला जातो, हजाईफ, तो गेला, भाऊ गेला, बहीण भेटायला आली होती ती गेली, बहिणीचा पती गेला, असे जवळजवळ 14 लोक त्याच्या परिवाराचे गेले. तो ओक्सा बोक्षी रडत सांगतोय की इससे अच्छा की मैं ही मर जाता. आपल्या परिवारातल्या लोक मारल्या गेल्यावर किती दुःख होतं, या दुःखाची जाणीव त्याला व्हावी म्हणून तो जिवंत हवा होता. आणि त्यांनी आपले नातेवाईक, जवळचे पुतणे, भाऊ, बहीण, जावाई असा डोळ्यासमोर मरताना पाहिलं. आपली संस्कृती आपल्याला मरण्यावर ठहाके लावायला परमिशन देत नाही. परंतु आज पहिल्यांदा अझहर मसूद च्या घरी त्याच्या परिवारात जे मृत्यू झाले त्याच्यावर आनंद झाला असं आपण म्हणू शकतो. कारण त्या नराधमाने कितीतरी लोक घरं उद्ध्वस्त केली. पाकिस्तानने भरपूर रिटॅलिएट केलं. आपल्या बॉर्डरवर जवळजवळ 10 ते 12 भारतीय मेले, मारल्या गेल्याची बातमी आहे. परंतु मग त्याला शेलिंगला बराबर प्रत्युत्तर भारताने दिलं. pakistan प्रयत्न करत आहे सांगण्याचा की आमच्यावर हल्ला झाला, पण मानायला कोणी तयार नाही. कारण आपण पिन पॉइंटेडली मिनिस्टर ऑफ डिफेन्सने सांगितलं. आणि काय मेसेजिंग पहा किती चांगलं. त्यांनी भारतीय स्त्रियांना सांगितलं की जा सांगा तुमच्या मोदीला आम्ही तुमच्या पतीला मारलं. आणि त्या बायांच्या थ्रू मेसेज देण्याचा प्रयत्न केला देशाला की आम्ही अतिरेकी आहोत, आम्ही मारून जातो, तुम्हाला जे करायचं ते करा. आणि आज डिफेन्समध्ये जेव्हा आमचे विदेश मंत्री, विदेश सचिव इनिशियली त्यांनी प्रेझेंटेशन दिलं, त्यानंतर डिटेल प्रेझेंटेशन जे आमच्या सैन्याकडनं आलं त्यात विंग कमांडर vyomika Singh आणि कर्नल sofia Qureshi या दोन स्त्रियांनीच दिलं. तो मेसेज होता सगळ्या देशात, जगातल्या आतंक्यांना, तुम्ही बायांच्या थ्रू मेसेज दिला, स्त्री शक्ती भारताची इतकी मोठी आहे की आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवतो, कसं तुम्हाला ठेचून मारलं हे आम्ही तुम्हाला सांगतो. त्यांनी हिंदू मुसलमान केलं, पण आमच्या उत्तर देणाऱ्यामध्ये एक vyomika Singh Hindu आहे तर sofia Qureshi मुसलमान. तिसरी पिढी आहे तिची सैन्यात. तिचे आजोबा सैन्यात होते, तिचे वडील सैन्यात होते आणि ती सैन्यात आहे कर्नल या हुद्द्यावर. त्यामुळं हे मुसलमानांच्या दुकानावर नावं लिहा, मुसलमानांना पळवून लावा, काश्मीरी मुलांना हॉस्टेलमधनं बाहेर काढून मारा, हे जे आहेत ना पाकिस्तानची भाषा बोलणारे, त्या आतंकी किंवा त्या अतिरेक्यांच्या बरोबरीचा दर्जा यांचा भारतात. यांच्या सगळ्यांच्या थोबाडावर आज आमच्या सैन्याने मारली, एक चपराक दिली आणि सांगितलं ही कुरेशी आणि ती सिंग. कारण भारतीय सैन्यात देशाची सुरक्षेसाठी आपल्या छातीचा कोट करून लढणारी लोक हिंदू मुसलमान नाही पाहत, ते फक्त भारतीय असतात. त्यामुळे या स्ट्राईकनी भरपूर मेसेज दिलेले आहेत. या चांगल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोरिला वॉरफेअरचा उपयोग करून जे भारतीय सैन्याने आज पराक्रम गाजवला त्यासाठी त्यांना सॅल्यूट. राजकीय इच्छाशक्ती दाखवली नरेंद्र मोदींना सॅल्यूट. आणि 143 करोड लोक सरकारच्या आणि सैन्याच्या पाठीमागे हिमालयासारखे भक्कम उभे आहेत म्हणून त्यांना सॅल्यूट. फक्त पाकिस्तानची भाषा बोलणारे हे हिंदू मुसलमान करणाऱ्यांपासून सावध राहायला हवं. आज रोखठोकमध्ये एवढंच. पाहत रहा Rashtra Maharashtra. नमस्कार.